जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पापाचा घडा भरतो, तेव्हा देव स्वतः अवतरतात. पण कधी तुम्ही ऐकलं आहे का की स्वतः भगवान गणेश एका महाभयानक राक्षसाचा अंत करण्यासाठी विनायक अवतारात पृथ्वीवर अवतरले होते? आज आपण जाणून घेणार आहोत नरांतक नावाच्या राक्षसाची थरारक कथा आणि त्यामागचं माघी गणेश जयंतीचं खरं रहस्य. ही कथा फक्त ऐकायची नाही, ती समजून घ्यायची आहे. नरांतक नावाचा एक राक्षस अमर्याद शक्तीचा स्वामी झाला होता. त्याने स्वर्ग, मृत्यूलोक आणि पाताळ तिन्ही लोकांवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. यज्ञ थांबले, धर्म डळमळीत झाला आणि देवगण भयभीत झाले. इंद्रदेवांचं सिंहासन सुद्धा या असुराच्या भीतीने हादरलं. तेव्हा देवांना जाणवलं, हा प्रश्न कोणताही देव सोडवू शकणार नाही. देव एकत्र जमले. त्यांनी ब्रह्मांडाकडे पाहिलं आणि तेव्हा एकच निर्णय झाला, हा राक्षस सामान्य अस्त्रांनी मरणार नाही, त्याचा अंत परमतत्वानेच होऊ शकतो. माघ शुद्ध चतुर्थीच्या पवित्र दिवशी ऋषी कश्यप आणि माता अदिती यांच्या पोटी एक तेजस्वी बालक जन्माला आलं. हे बालक म्हणजे विनायक. ज्यावेळी त्यांचा जन्म झाला तेव्हा संपूर्ण आश्रम दिव्य प्रकाशाने उजळून निघाला. ऋषींना क्षणात कळलं, हा बालक सामान्य नाही, हा स्वतः विघ्नहर्ता आहे. पण ही कथा फक्त युद्धाची नाही. याच कथेमुळे आजही माघी गणेश जयंतीला काही गोष्टी केल्याशिवाय राहू नयेत असं शास्त्र सांगतं आणि ते आपण पुढे जाणून घेणार आहोत. बालविनायक दिसायला अत्यंत लोभस होते, पण त्यांच्या प्रत्येक श्वासात ब्रह्मांडाची अमर्याद शक्ती होती. लहानपणीच त्यांनी अनेक मायावी राक्षसांचा पराभव केला. ऋषी कश्यपांनी त्यांना दिव्य अस्त्रविद्येचं ज्ञान दिलं, कारण त्यांना ठाऊक होतं, या बालकाचा जन्म एका महासंग्रामासाठीच झाला आहे. नरांतकाला माहीत नव्हतं, त्याचा अंत शस्त्रांनी नाही, विनायकाच्या तत्वाने होणार होता.
जेव्हा नरांतकाला कळलं की एका लहान बालकाने त्याला युद्धाचं आव्हान दिलं आहे, तो हसू लागला. तो गर्जना करत म्हणाला, एका मुलामध्ये मला मारण्याची ताकद कुठे? पण त्याला माहीत नव्हतं, तो मुलगा विनायक आहे. रणांगणावर विनायकाने आपलं विराट रूप धारण केलं. नरांतकाने संपूर्ण माया, भ्रम आणि काळी शक्ती वापरली, पण विनायकाच्या एका दिव्य प्रहाराने सर्व माया नष्ट झाली. क्षणात नरांतकाचा अहंकार धुळीला मिळाला, धर्माचा विजय झाला, विश्वाला अभय मिळालं. याच दिव्य जन्माचा आणि विजयाचा उत्सव म्हणजे माघी गणेश जयंती. शास्त्र सांगतं, या दिवशी विनायक तत्व पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असतं. म्हणूनच 21 दुर्वा, तिळाचे लाडू आणि मनोभावे पूजा हे विशेष फलदायी मानलं जातं. 2026 साली माघी गणेश जयंती गुरुवार 22 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. चतुर्थी तिथी 22 जानेवारी पहाटे 2 वाजून 47 मिनिटांपासून 23 जानेवारी पहाटे 2 वाजून 28 मिनिटांपर्यंत असेल. मध्यान्ह पूजा मुहूर्त सकाळी 11 वाजून 29 मिनिटांपासून दुपारी 1 वाजून 37 मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी सकाळी 9 वाजून 22 मिनिटांपासून रात्री 9 वाजून 19 मिनिटांपर्यंत चंद्रदर्शन टाळावे. विनायक अवतार आपल्याला एकच गोष्ट शिकवतो: सत्य, संकल्प आणि भक्तीसमोर कोणतीही शक्ती टिकत नाही. आणि लक्षात ठेवा, माघी गणेश जयंतीला ही कथा ऐकलेली व्यक्ती वेगळ्याच भावनेने पूजा करते. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंटमध्ये नक्की लिहा, गणपती बाप्पा मोरया. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channelवर.